लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक लोकसभा मतदारसंघातून shivsena ठाकरे गटाकडून राजाभाऊ वाजे यांनी सोमवारी 29 एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल केला. या उमेदवारी अर्जासोबत वाजे यांनी जोडलेल्या शपथपत्रात एकूण 14,80,49,191 रुपयांची मालमत्ता दाखवली. यातील 13,27,91,000ची मालमत्ता ही वडिलोपार्जित असून राजाभाऊंनी स्वतः फक्त 35 लाख रुपयांची संपत्ती 5 वर्षात खरेदी केली आहे. सद्यस्थितीला त्यांच्याकडे 1 कोटी 52 लाखांची जंगम मालमत्ता तर 35 लाखांची स्थावर मालमत्ता असल्याचं त्यांनी निवडणूक प्रतिज्ञापत्रात म्हटलं आहे. त्यांच्यावर 19 लाखांचं कर्ज आहे. त्यांच्या नावावर एक देखील गुन्हा नाहीये. वाजे यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांच्याकडे 76,06,000ची जंगम मालमत्ता होती. 5 वर्षात यात दुपटीनं वाढ होऊन 1 कोटी 52 लाखांवर ही मालमत्ता पोहोचली आहे. स्थावर मालमत्तेचा विचार केला तर 2019मध्ये त्यांच्याकडे 8,67,69,000ची मालमत्ता होती. यात वडिलोपार्जित मालमत्तेचा समावेश होतो. वाजेंना वारसानं मिळालेल्या जमिनी, पेट्रोल पंपाच्या किमतीत वाढ झाल्यानं एकूण 13 कोटी 28 लाखांवरती जाऊन पोहोचली आहे. राष्ट्रीयकृत बँका, पतसंस्था यामध्ये 15 लाखांच्या जवळपास मुदत ठेवी त्यांच्या नावे आहेत, तर 2,71,000च्या वैयक्तिक विमा देखील त्यांनी उतरवला. Bullet, tractor, Activa, Scorpio, Honda City, Innova अशा गाड्या त्यांच्याकडे असून 57,600 रुपयांचे सोने त्यांच्याकडे आहे. पत्नीच्या नावे 16,20,000चे 225 ग्रॅम सोने असून पेट्रोल पंप आणि फार्मर्स प्रोड्युसर कंपन्या देखील त्यांच्या नावे दिसते. अवघी 70,000ची रोख रक्कम वाजे यांच्याकडे आहे. गेल्या 5 वर्षाच्या कार्यकाळात त्यांनी 35 लाखांची मालमत्ता खरेदी केल्याचं माहिती त्यांनी प्रतिज्ञापत्राद्वारे दिली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.